नमस्कार मंडळी, सोनचाफा सिम्पली क्रिएटिव्ह या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट बनणारी अशी तोंडलीची सुकी भाजी पाहणार आहोत. तर बघूया आपण आता तोंडलीची सुकी भाजी कशी करायची. tondlichi bhaji करण्यासाठी आधी मी तोंडली स्वच्छ धुवून घेतली आहेत. म्हणजे त्या पाण्यामध्ये आपण थोडासा सोडा टाकायचा आणि ती त्या पाण्यामध्ये ती भे तोंडली स्वच्छ धुतली ना की हाताला क काळेपणा राहत नाही. आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे एक, कढीपत्ता आणि टोमॅटो, एवढे जिन्नस लागणार आहेत आपल्याला. आणि आपले घरगुती मसाले, राई, जिरं, हळद, त्यानंतर धने पावडर, जिरे पावडर आणि लाल तिखट. आता लाल तिखट मी तर कांदा लसूण मसाला, थोडीशी मिरची पावडर असं वापरते. तुम्ही जे काही वापरत असाल ते तुम्ही त्यात टाकू शकता. फार काही जिन्नस ह्यात लागत नाहीयेत. अगदी साधी सोपी भाजी आहे आणि पटकन तयार होणारी भाजी आहे ही. तर आता त्याला लागणार आहे आपल्याला एक पळी तेल. आता तेल तापलं, त्यामध्ये टाकूया आपण जिरं, सॉरी राई आधी. राई तडतडली की मग जिरं टाकू. त्यानंतर आपण टाकायचा आहे कांदा आणि कांद्यासोबतच कढीपत्ता टाकायचा, म्हणजे जास्त तेल उडत नाही इथे तिथे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी रंगावर. त्यामध्येच आपण हिंग टाकूया, म्हणजे हिंग करपणार नाही. आणि कांदा गुलाबी रंगावर परतून झाला की मग त्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो. आणि टोमॅटो शिजण्यासाठी आपल्याला त्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. तर आपण टोमॅटोमध्येच आधी सगळे मसाले टाकून घेऊया. हळद, जिरे पावडर, धने पावडर. धने पावडर आपण जास्त टाकतो, दोन चमचे धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि लाल तिखट आपण कांदा लसूण मसाला टाकलाय मी. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते शिजून द्यायचं आहे. तर शिजण्यासाठी आपण त्याच्यावर आता थोडा वेळ झाकण ठेवूया. एक अर्धा मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवून ते टोमॅटो चांगले शिजवून घेऊ. म्हणजे टोमॅटोसोबत मसाले पण चांगले शिजतात आणि तेल सुटतं त्या मसाल्यांना, चांगलं व्यवस्थित असं तेल सुटतं. बघा आता हे मसाले आणि टोमॅटो शिजलेत. आता त्यानंतर आपण त्यात घालूया तोंडली.
tondli मी जरा बारीक चिरून घेतली आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. चांगलं व्यवस्थित हलवून घेऊ आणि त्यात आपण शिजण्यासाठी डायरेक्ट पाणी टाकायचं नाही आहे, आपण त्यावर झाकण ठेवू आणि झाकणावर पाणी टाकू, म्हणजे ती तोंडली थोडा वेळ वाफेवर शिजेल आणि ती शिजेपर्यंत वरचं पाणीसुद्धा गरम होईल. आता पाणी गरम झालेलं आहे. आता हे गरम पाणी आपण त्या भाजीमध्ये टाकूया, जेणेकरून ती तोंडली पटकन शिजेल. आणि पाणी काही जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे. आता ते शिजण्यासाठी परत आपण ताटावर थोडंसं पाणी ठेवू, म्हणजे आतलं पाणी पूर्ण आटणार नाही लगेच. बघा आता हे व्यवस्थित शिजली आहे. तुम्हाला खूप जास्त शिजवायची असतील तर तुम्ही अजून शिजवू शकता. आता मी थोडी कसर ठेवते त्यात, का भाज्या पूर्ण शिजवून शिजवायच्या नसतात, नाही तर त्यातलं प्रोटीन सगळं उडून जातं, म्हणून थोडीशी कसर मी ठेवते. बघा आता ही तोंडली शिजली आहे, पण तुम्हाला अजूनही शिजवायची असेल खूपच पटकन स्मॅश होईल अशी, तर तुम्ही अजून थोडा वेळ झाकण ठेवू शकता. आता एवढं पाणी जे ठेवलं आहे मी, हे मला आवश्यकता आहे म्हणून मी ते ठेवलेलं आहे. तुम्हाला एकदम कोरडी करायची असेल तर तुम्ही ते पाणी आटवून घेऊ शकता, कारण डब्याला रस्सा भाजी चालत नाही, डब्याला एकदम सुकी भाजी लागते, त्यामुळे तुम्ही ती भाजी अजून त्यातलं पाणी आटवू शकता. आता मला तेवढं पाणी हवं आहे म्हणून मी ठेवली आहे. बघा आपली भाजी रेडी आहे. आता मी ती जेवण्यासाठी सर्व करून घेते, वाढून घेते. बघा आणि किती कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार झाली आहे आणि झटपट होते, काही वेळ लागत नाही, अगदी दहा पंधरा मिनिटात ही भाजी रेडी होते. ही भाजी होईपर्यंत माझ्या चा-, चार चपात्यासुद्धा झाल्या. बघा कशी वाटली मला नक्की सांगा.